विश्वात्मा सोशल असोसिएशन विटा आणि इनाली फाउंडेशन पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने बॅटरीवरती चालणारा मोफत इलेक्ट्रॉनिक प्रोस्थेटिक हँड्स कॅम्प दिनांक दोन मार्च दोन हजार पंचवीस रोजी, वेळ सकाळी दहा ते दुपारी एक पर्यंत. स्थळ केमिस्ट भवन, आदर्श कॉलेजच्या पाठीमागे, मायणी रोड, विटा. मोबाईल नंबर पंच्याण्णव एकोणऐंशी तेहतीस सहासष्ट सत्तावीस. कृपया कॅम्पसाठी येताना आधार कार्ड प्रत घेऊन येणे बंधनकारक आहे. अल्पावधीतच लोकप्रिय झालेल्या विटा आणि परिसरातील लोकप्रिय न्यूज चॅनल Kranti News Marathi यांना पहिल्या वर्धापन दिनानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक Brahmachaitanya swimming and J K Bapu water park. आमच्याकडे स्विमिंगचे म्हणजेच पोहण्याचे क्लासेस ट्रेनिंग सुरू आहे. मुला मुलींना, स्त्री पुरुषांना पर्सनल ट्रेनिंग क्लासेस चालू आहेत. महिला स्त्रियांच्यासाठी स्वतंत्र टायमिंग आहे. Brahmachaitanya swimming and J K Bapu water park, Vita, Phulenagar नजीक. संपर्क अठ्ठ्याण्णव पन्नास वीस त्रेसष्ट एक्क्याण्णव. सबस्क्राईब करा आणि पाहत रहा विटा क्रांती न्यूज. विश्वात्मा असोसिएशनच्या वतीने दिव्यांगांना मदतीचे हात, रविवारी कृत्रिम हात प्रदान शिबिर. विश्वात्मा सोशल असोसिएशन विटा आणि इनाली फाउंडेशन पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत कृत्रिम हात प्रदान शिबिर दिनांक रविवार दिनांक दोन मार्च रोजी केमिस्ट भवन विटा येथे आयोजित केले आहे, अशी माहिती विश्वात्मा सोशल असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर मानाजी कदम यांनी दिली. कोपरापासून तीन इंचापासून पुढे पाच ते सहा इंचापर्यंत ज्यांचे हात कट झाले आहे अशा लोकांना नोंदणी करून बॅटरीवर चालणारे कृत्रिम हात पश्चिम महाराष्ट्रातील लाभार्थींना मोफत देण्यात येतील. हे हात वजनाने हलके पण मजबूत आणि दिसायला सुंदर आहेत. याने लेखन, वजन उचलणे इत्यादी दैनंदिन कामे करता येतात. शिबिरात दिल्या जाणाऱ्या हातांची संख्या लिमिटेड असल्यामुळे लवकरात लवकर नोंद करावी. प्रथम नोंद करणाऱ्यास प्राधान्यक्रम दिला जाईल. आपल्या हाताचा फोटो, आधार कार्डचा फोटो आणि वैयक्तिक संपर्क माहिती व्हॉट्सॲप नंबर पंच्याण्णव एकोणऐंशी तेहतीस सहासष्ट सत्तावीसवर पाठवावा, ज्याद्वारे नोंदणी केली जाईल. गतवर्षीही अशा प्रकारे कृत्रिम हात प्रदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. त्याला उत्कृष्ट प्रतिसाद मिळाला होता. अनेक हात नसलेल्या किंवा विविध कारणांमुळे कोपरापासून हात गमावलेल्या दिव्यांगांना या हाताचा उपयोग होऊन त्यांचे जीवनमान सुधारेल व अनेक दिव्यांगांना खऱ्या अर्थाने मदतीचा हात मिळाला होता.
यावर्षीही अनेक दिव्यांगांना मोफत कृत्रिम हात हात देऊन त्यांच्या जीवनात नव्या आशेचे किरण निर्माण केले जात आहेत. यासाठी विश्वात्मा सोशल असोसिएशन व इनारी फाउंडेशन यांच्या वतीने उचललेले पाऊल कौतुकास्पद असल्याची भावना सर्व स्तरातून व्यक्त होत आहे. बातमी संकलन विवेकानंद कुंभार, Kranti News विटा. सबस्क्राईब करा आणि पाहत रहा विटा क्रांती न्यूज. अंजली ढमाल या प्रसिद्ध कवयित्रीने असे मत व्यक्त केले. मातृभाषा दिनानिमित्त परिसंवाद, डॉक्टर शेंडगेंच्या कविता संग्रहाचे प्रकाशन. मराठी कवितेला प्रदीर्घ इतिहास आहे, त्यात विचारांचे सामर्थ्य आहे. अभंग, शाहीर, ओव्यातून मराठी कवितेचा प्रवास झालेला आहे. वेगवेगळ्या काळात कविता बहरत गेली. कविता हा साहित्यातील सर्वोत्कृष्ट आविष्कार असल्याचे प्रतिपादन ज्येष्ठ लेखिका, कवयित्री, मराठी भाषा विभागाच्या उपसंचालक अंजली ढमाळ यांनी केले. जागतिक मातृभाषा दिन आणि मराठी भाषा गौरव दिनाचे औचित्य साधून मराठी कविता कालची आणि आजची या विषयावर आयोजित परिसंवादात त्या बोलत होत्या. श्रीमती शहाबाई यादव साहित्य मंच, मराठी भाषा विभाग, अमृतवेल ग्रामविकास प्रबोधिनी, दक्षिण महाराष्ट्र साहित्य सभा आणि बळवंत महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित हा उपक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी साहित्यिक सीताराम सावंत, गझलकार सुधीर इनामदार, रघुराज मेटकरी, सेवानिवृत्त वनसंरक्षक रामदास पुजारी, श्रीकृष्ण पडळकर, धर्मेंद्र पवार, प्राध्यापक डॉक्टर दिनेश वाघुंबरे, उपप्राचार्य प्राध्यापक विष्णू मस्के प्रमुख उपस्थित होते. अंजली ढमाळ म्हणाल्या, साहित्यात कवितेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. कवितेमुळे जीवनाकडे बघण्याचा दृष्टिकोन प्राप्त होतो. कवितेत दुःख, वेदना, सभोवताली असणारे प्रश्न असतात. याच वेळेस कवितेत जगण्याचे सौंदर्यही असतं. कविता भावनिक विश्वाला समृद्ध करते. उत्तम आशय कवितेच्या माध्यमातून समाजासमोर मांडला पाहिजे. परिसंवादात भूमिका मांडताना ज्येष्ठ कवी रघुराज मेटकरी म्हणाले, मराठी कवितेला समृद्ध वारसा आणि परंपरा लाभलेला आहे. ही परंपरा पुढे नेण्याची जबाबदारी नव्या पिढीची आहे. मोबाईल तसेच समाज माध्यमांच्या विळख्यातून बाहेर पडत सकस कविता आणि उत्तम दर्जाचे साहित्य वाचण्याची गरज आहे. ज्येष्ठ लेखक सीताराम सावंत यांनीही या परिसंवादात सहभाग घेतला. प्रारंभी धर्मेंद्र पवार यांनी स्वागत केले. प्राध्यापक डॉक्टर दिनेश वाघुंबरे यांनी प्रास्ताविक केले. यावेळी भाई संपतराव पवार, डॉक्टर रामचंद्र मुजुमले, पद्माकर यादव, पल्लवी सावंत, डॉक्टर कमलेश शेंडगे, पुष्पलता मिसाळ, सारिका पवार यांच्यासह साहित्य रसिक उपस्थित होते. प्रज्ञा खताळे यांनी सूत्रसंचालन केले. दीपक पवार यांनी आभार मानले. यावेळी कवयित्री डॉक्टर वैशाली वाघमोडे शेंडगे यांच्या गवसते मी जेव्हा या कविता संग्रहाचे प्रकाशन यावेळी वैशाली ढमाळ आणि अन्य साहित्य व मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. डॉक्टर वैशाली वाघमोडे यांनी आपल्या कविता संग्रहामागील भूमिका मांडली. शालेय जीवनापासून कविता लिहिण्याची आवड निर्माण झाली. फुले दाम्पत्य माझे आदर्श आहेत. भिडेवाड्याच्या भक्कम पायावर माझी कविता उभी आहे. मी मला गवसले आणि या कवितांमधून व्यक्त झाले. यावेळी हिम्मत पाटील, सुधीर इनामदार, श्रीकृष्ण पडळकर, रामदास पुजारी यांनीही काव्यसंग्रहाचे स्वागत केले व डॉक्टर शेंडगे यांच्या कवितांविषयी भूमिका मांडली.
बातमी संकलन व छायाचित्रण उदय दीक्षित, Kranti News, विटा.